Good morning. तर आता सकाळचे वाजलेले आहेत चार वाजलेले आहेत आणि मी सकाळचा माझा दिवस हा सकाळी चार वाजल्यापासून स्टार्ट होतो. आता सकाळी सर्वात प्रथम उठले, फ्रेश झाले आणि इथे बघा मी रोज संध्याकाळी जिराचं प पाणी भिजत ठेवते जिरा, आणि सकाळी तेच पाणी उकळून ते पित असते. हे पहा, आता हे छान छानपैकी असं पाणी उकळून घेतलेलं आहे. त्यात जिरा आणि एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. आता त्यात थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि थोडंसं हनी टाकून ते आपल्याला सकाळी सकाळी कोमट पाणी प्यायचं आहे. हे हे आहे एनर्जी ड्रिंक पण आहे आणि वेट लॉस ड्रिंक पण आहे. तर याचा बऱ्यापैकी मला फायदा झालेला आहे. जर कोणाला वेट लॉस करायचा असेल तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, नक्की फरक पडेल. आता हा सगळ्या लेडीजला पडलेला प्रश्न म्हणजे सकाळी उठून टिफिनला मुलांना काय द्यायचं. तर मी आज ठरवलं होतं की आज मुलांना इडली द्यायची म्हणून. आणि इडलीमध्ये पण दोन प्रकार होते, एक साधी इडली होती आणि एक फोडणीची इडली करायची होती. त्याच्यामुळं म्हटलं चला फास्ट फास्ट आवरूया. तर आता मी एनर्जी ड्रिंक पिल्या, वेट लॉसचं ड्रिंक पिल्यानंतर फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली आणि इथे बघा मी थोडा कुकर स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. आता इडलीचा हा कुकर मी लावते. आता हा माझा जु जुन्या स्टाईलचा कुकर आहे, मोठा तो नवीन आलेला स्टीलचा वगैरे नाही आहे, पण यात इडली खरंच खूप छान होती म्हणून मला हाच आवडतो. पहा, आता सर्वात प्रथम ह्या भांडे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि त्यांना थोडासाच हात तेलाचा हात लावलेला आहे. आणि ज्या आकारात म्हणजे आपल्याला थोडेसे जाड किंवा थोडे बारीक हवे असेल त्या आकारात तेवढं मी त्याच्यामध्ये पीठ टाकलेलं आहे. आणि हे बघा, आता मी इथे कुकर लावते. आता इथे कुकर लावून झाल्यानंतर मला करायची आहे चटणी, कारण दोघांनाही सांबार आवडत नाही आहे, त्याच्यामुळे दोघंही सांबार खात नाही आहे. म्हणून मला इडली इडली आणि चटणी हे दोनच करायचं होतं, त्याच्यामुळे जास्त काही टेन्शन होतं. आता इथे चटणीसाठी मी घेतलेलं आहे बघा हिरवी मिरची, थोडासा लसूण, थोडंसं खोबरं, डाळ घेतलेलं आहे आपल्या चिवड्यामध्ये टाकतो ते डाळं आणि भाजलेले शेंगदाणे. तर याचीच चटणी मी करत असते आणि आमच्याकडे ही चटणी खूप छान आवडते आणि खूप आवडीने खातात मुलं. आणि याच्यात टाकलेली थोडीशी कोथिंबीर. तिखटपणा जर थोडा जास्त हवा असेल तर तुम्ही अजून थोडीशी हिरवी मिरची ॲड करू शकता. आता यात टाकलेलं आहे थोडंसं लिंबू. आता हे आपल्याला छानपैकी बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आता बघा, यात थोडंसं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं थोडंसं पाणी टाकून हे अजून बारीक करायची आहे चटणी.
आता आपली चटणी छानपैकी बारीक झालेली आहे. आता आपल्याला त्यात द्यायची आहे फोडणी करायची आहे बघा. आणि फोडणीला तडका द्यायचा आहे आपल्याला, फोडणी म्हणजेच तडका द्यायचा आहे आपल्याला. इथे एका कढई तापाय ठेवलेली आहे, छोटीशी कढई आहे, फोडणीसाठीच वापरते मी हिला. आणि हा यात मोदकही खूप छान तळले जातात. मोदक आणि अशा चटणी चटण्यांना फोडणी देण्यासाठी याचा वापर केला जातो. तर इथे बघा मी तेल तापलेलं आहे, तेल तापवलेलं आहे आणि त्यात टाकलेलं आहे एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी आणि कढीपत्ता. हे छान तडतडून द्यायचे आहे आपल्याला. आणि तडतडून झाल्यानंतर आपल्याला ह्या चटणीत टाकायचं आहे. हे पा पाहू शकतात. जर अशी चटणी केली ना तर मुलं आवडीने खातात इडलीबरोबर. याला सांबार नसेल तरीही चालेल. हे पा खूप छान आणि खूप कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि टेस्टलाही खूप छान झालेली आहे. तर आता आपली चटणीही करून झालेली आहे आणि इकडे आपलं बघा इडलीचा कुकरही झालेला आहे. आता हे आपल्याला प्रथम थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता इथे बघा इडलीचा कुकरमध्ये इडल्या पण खूप सुंदर झालेल्या आहेत, छानपैकी अशा फुगलेल्या आहेत. थोडासा इडली करताना थोडासा तेलाचा हात लावला ना की इडल्या छानपैकी निघतात पण आणि पटकन अशा चिकटत नाही. आपल्या जे इडलीचं भांडं आहे त्याला चिकटत नाही, त्या छान अशा निघतात. तर आता इथे इथे बघा आपल्या सगळ्या इडल्या काढून झालेल्या आहेत. बघा खूप छान सॉफ्ट आणि खूप मस्त झालेल्या आहेत. आता आपल्याला करायची आहे फोडणीची इडली. तर त्यासाठी आपण काय करणार, आपल्याला जास्त नाही फोडणीची करायची, कारण फक्त वेदांतपुरतीच करायची, कारण त्याला अशी फोडणीची इडली आवडते म्हणून. आता ही जी इडली यायची आपल्याला चार तुकडे म्हणजे चार काप करायचे आहेत एका इडलीचे. हे काय होतं, मुलांना जर काटा चमचा दिला ना तर ते खूप छान असं मस्त एक एक इडली चटणीमध्ये बुडून ते खाऊ शकतात. आणि याला थोडीशी फोडणी दिली ना तर नुसती खाल्ली तरीही चालते, मुलांना तर फार आवडते. आता इथं फक्त वेदांतपुरतीच करायची होती, कारण सोहमलाही आवडत नाही आणि वेदांतलाही आवडते, म्हणून दोघांनाही दोघांच्या आवडीचा टिफिन द्यायचा होता आज. तर आता इथे आपली इडली कट करून झालेली आहे. आता आपल्याला करायची आहे फोडणीची तयारी. तर फोडणीसाठी इथे एक पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे, त्यात टाकलेलं आहे तेल. यात आपल्याला ॲड करायचं आहे एक तीन ते चार पानं कढीपत्त्याची, मोहरी, जिरं. यात तुम्ही एक दोन ते तीन हिरवी मिरची कट करूनही टाकू शकता, पण तर वेदांतला जास्त तिखट नको म्हणून मी ते टाकले नाही. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर त्याला गे कलर खूप सुंदर येतो आणि टेक्स्चरही खूप मस्त आणि टेस्टलाही खूप छान लागते. आता ही कोथिंबीर वगैरे छानपैकी परतून झाल्यानंतर यातच आपण ती कट केलेली इडली टाकून ते आपल्याला छानपैकी अशी परतून घ्यायची आहे.
यासाठी चटणी किंवा सांबारची गरज लागत नाही. ही इडली नुसती खाल्ली तरीही खूप छान लागते. हे बघा, आता इडली आपली फोडणीची इडली रेडी झालेली आहे. बघा किती सुंदर दिसते, एकदम स्पंज आणि खूप छान झालेली आहे. टेस्टला तर एकच नंबर झालेली आहे. पहा, दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि तिचं टेक्स्चरही खूप छान झालेलं आहे. तर आता इथे आपली सगळी इडली वगैरे तयार करून झालेलं आहे छान. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा वाजलेले आहेत. साडेसहा वाजता माझं सगळं रेडी असतं, टिफिन तिघांचे टिफिन रेडी झालेले असतात. कारण मी सकाळी चार वाजल्यानंतर माझं रुटीन हे सकाळचं रुटीन हे चालू होतं चार वाजल्यानंतर. तर आज मी रुटीनमध्ये चार ते सकाळी नऊ वाजेपर्यंत रुटीन तुम्हाला शेअर केलेलं आहे, शेअर करते. आता इथे बघा तिघांचे टिफिन वगैरे भरून झालेले आहेत आणि जस्ट मी त्यांना स्कूलमध्ये सोडायला गेली होती. हे बघा, आज वेदांत गुलाबाचं फूल घेऊन गेलेलं आहे. आता त्यांना मी स्कूलमध्ये ड्रॉप करून जस्ट मी आता घरी निघाले आणि घरी जास्तपर्यंत मला नऊ वाजणार आहेत. तर असं आहे माझं सकाळी सकाळी चार ते नऊ वाजेपर्यंतचं रुटीन. तर कसा वाटला तुम्हाला आजचा टिफिन, इडली आणि फोडणीची इडली आणि माझं जे रुटीन आहे सकाळी चार ते नऊ, तर कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा इडलीचा जी फोडणीची इडली ती आवडली असेल, चटणी आवडली असेल तर नक्की करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.